janu janu, आता कायच करावं, आता तर ऐकूच नाही हिला.
काय ग मम्मी?
इकडे
काय?
ज्वारी आहे का बघ बरं मध्ये कुठं अजून थोडीफार. आता हाय ती धुवून टाकली. हे बघ ह्याच्यात कसली कानी आणि मस्किडे. ही बघ काळी भरतच भाकरी काळ्या. मला धुवून तरी टाकावी लय बघते. धर ज्वारी हाय ही कर. मध्ये असली तर अनभर ज्वारी अजून टाकते लगेच पाण्यातून उपसून.
अगं मम्मी, मध्ये काहीच ज्वारी नाही आपल्याला, एवढीच आहे ज्वारी. सगळीकडे बघितलं मी,
झाली का सगळी आता? झाडून पाकडून झाली का?
सगळे झाले, सगळं झाले, सगळं हुडकिलं मी, कुठंच नाही आता ज्वारी आपल्याला.
ह्याच्यात बी किती किडी आहे आणि काय काय घाण आहे हो कानी.
नुसती काळी झाली ज्वारी आपली.
कानी कसली आहे, काळी होईल नाही तर काय होईल? गहू गहू तर नाही तर विषयच नाही, गव्हाचा तर विषयच नाही.
नाही हो ना, सगळं बघितलं मी कुठं कुठं आहे का, पण सगळे पोते हे सगळं चाळलं, पण कुठंच नाही दिसली ज्वारी.
झाली आता तेवढी टाकली धुवून, त्याला आता वेळभर वाळू दे.
मम्मी किती काळी ज्वारी आहे का आपली?
काय करावं, जशी parasthiti येईल तसं खेटावं लागतं. सगळ्याच गोष्टीला तोंड द्यावं लागतंय. काळं गोरं म्हणून भागत आहे का
सगळी आपली ज्वारी मस्किड्यांनी खाल्ली या.
आपल्याला? काय नाही. खाऊ जात झाली आता, संपली ही बी. ती मस्किड्यानं खाल्लेली तरी खात होता, ती बी संपली आता, ती बी नाही राहिली. मस्किड्यानं खाल्लेली बी संपली, नाळ्यानं खाल्लेली बी संपली, सगळी संपली आता. आता काहीच नाही राहिलं. आता एकत आणायचं काम बी नाही, काहीच नाही. होतं कसं तरी काम धंदा तर भागवा भागवी केली उगी. आता काहीच नाही, कामाला बी लागना जाऊन.
आता एवढी ज्वारी राहिली आपल्याला.
जवळ भागतंय तर भागवायचं असतं, आणि देवाला काळजी असते, चट शेरपाणी येत असते nashib ला, कुठं जात नाही. एवढीच आहे मग कशाला बसायचं, तर होईल बी काहीतरी. उपाशी नसतंय बसत, तांदूळ टाकते
आहेत थोडे, ती बी लय थोडे आहेत तांदूळ.
असू असू दे.
मग हो
आवरून घ्या पटापटा. मला बी जम्पर शिवायचं आहे तर म्हणलं तेवढंच 10-5 रुपयाचं झालं तर काहीतरी भागत. ही काय ज्वारी सगळी भुंग्यानं खाल्ली नाही तर कशाला ठेवावी माय?
आता तिचं आपल्याला जुळून यायला लागला. आता आपल्याला थोडी ज्वारी राहिली, फेकून तरी कशी जमन मम्मी आपल्याला?
नाही आता हीच वाळू घालून हे गोंड गोंड वाटायले, त्याला रगडावं लागल.
आता आपल्याला ज्वारी बी नाही काय नाही, आता हे कशाला फेकून द्यायची? हीच आपण नीट करून ठेवू आणि हीच दळून आणू.
हा तीच खायची.
तांदूळ पण आपले संपत आले, सगळं संपत आले आपलं.
आता काय करावं संपल्यावर कोण तर काय करणार. पप्पाला उठविलच का janu?
अगं उठूनच गेलेत म्हणायला लागले, पोट दुखायला लागले.
उठवा जा, काहीतरी थोडंसं सपक वरण बिरण करून भाकर खायला द्यायला येईन करून
खायना पण गेलेत काय, 3 दिवस झाला पोट दुखायला लागले म्हणायला लागले सारखं.
खाऊ घालावं लागन तसंच.
वरण आहे का?
दुखत आहेच आता, दुखणंच आहे आता, दुखतच असतंय आता, काय करावं.
काल रात्री बी
हातापाय गार व्हायचं काम आहे, ऐकू ऐकू दुखणं दुखणं. काय माणसाचं खरं आहे माय, लयच अवघड आहे की. एवढा कसा देवानं बी तोंड एकीकडे केल्यावानी केलंय काय माहिती. देवानं तरी बघावं की.
उलट्या व्हायला लागल्या त्याला सारख्या रक्ताच्या, त्याला खाता पण नाही काय नाही, चहा बी पित नाही तर दूध प्या म्हणलं तर ते बी पिना गेले. तर
आधीच दूध टोचत आहे त्यांना. चल माय उठू द्या आता, ज्वारी झाली धुवायची, करावं लागन भाकर तुकडा काहीतरी उठवून खाऊ घालावं लागन, काय करावं मग आता.
कधी पप्पाचं दुखणं बरं होते.
घातली तर ज्वारी, ऊन एक पडना झाले उठते मस्त.
वरण करू, वरण भाकरी करू.
janu दोन भाकरी करते का मी, मला उलटन तर जीवर लय भाजायले या. राहू दे. भाकरी करून घ्यायले मी दोन. तू काय कर, वरण टाक चुलीवर. गॅस बी उडवायचा म्हणलं की चरचरा बी वाटायले, पुन्हा गॅस संपला तर पुन्हा अजून वांदे, लाकडं बी नको काहीच नको. त्यांना फोडायला लावायचं येतील म्हणलं तर त्या पोटानं पुढं लाकडं बी फोडायला जमत नाही. ठेव आता, ती केली आहे. वरण टाक, थोडं थोडी डाळ टाक मुगाची पसावर, बारक्या कुकरला चुलीवर ठेवू.
वरण
दोन भाकरी करते पटकन इकडे. खाल्लं तर खाल्लं थोडंफार. आ वरी हाय रॅकला. आपले बी अवसाना जायचे काम आहेत ग माय, त्यांच्या बराबर सपक वरण करू करू आणि खाऊ खाऊ.
ती कशाची आहे का?
उडदाची हाय ती, वरी हाय रॅकला मुगाची डाळ. आवरा रे पटापटा काम. चुलीत लाकडं घाल बाबा, घाल घाल, तिला डाळ टाकायची. पाणी तापले आता, आंघोळ्या झाल्या तुमच्या.
घरी आपल्याला मस्त आहे बघ.
हो आपली सगळीच garibi आहे, चलू दे. फुकारे बी नाही काहीच नाही, चुली बी नीट नाही काहीच नाही, लाकडं नाहीत आता.
काय पण काय नाही आपल्याला तर.
सरपणाला जायला येईल म्हणलं होतं तर कसं जावं सरपणाला? लाकड
आम्ही जातो की पप्पाचं दुखतंय म्हणून घरी बसायचं आहे का?
हो बाबा. पाच दुसरे कपडे घाल की बाबा हिरिया. माणूस ती कशाने आपल्याला असं लेकर एक डोकरला चालूच करतेत माय घरी असले की.
मग एवढीच राहिली आपली मुगाची डाळ.
ती मुगाची डाळ आणली काल,
बाई
तेवढीच राहिली, तेवढीच खायची. मग पाकड दिसत्या डाळीला.
टाकायची
मग एवढी एवढी टाकते माय, पातळ नितळ वरण करायला हाय का त्याला बी आता भरपूर डाळ टाकून करून आणून खाया जोडू. भागवायचं पडलं इथं, करायचं पाणी टाक थोडी अजून.
बस एवढी.
परातीत घे की परातीत.
थांब ना मग आधी ठीक करते ना.
बस झाली मम्मी एवढी.
हा बस झाली. भाऊ जोरडी घे वरची. आवरा पटकन खा भाकरी. रात्रीची काय शेपूची भाजी केली होती वाटतं. यो अर्धी भाकर खाल्ली होती, अर्धी
खाल्ली होतीस का नव्हतीस रात्री? का ग?
खाऊच वाटली नाही. कशाचं खा वाटतंय माणसाचं दुखायल्यावर? माणसाचं मन लागत आहे का? करायच्या भाकरी नको, वाटोळं करायचं काम. एक तर ज्वारी नको खायला, काही नको, आणि वरून हे अनाचा वाटोळं का तर काय त्या अनाला करून तर फायदा आहे. रात्री दोन भाकरी केल्या त्या, त्यातली एवढी भाकर उरली वाटते एक, भावड्यानं खाल्ली सकाळी.
भाडे पण होते, कोणी नव्हते रात्री जेवले. जेवला होता.
दिवस मावळा ते काय भाकरी बी वळणी येणार त्या पिठाच्या.
आम्ही जे दिवस मावळी 4 वाजता जे जेवला होता, पण जेवलाच नाही, तसंच झोपलात.
आणलंय ते दळून.
आम्ही जेवला भाडे बघत. मी किती घाण आहे काही.
खावं लागतं. घाण मान काही म्हणायचं नाही, गप खायचं सगळं. अन्नापेक्षा कोण श्रेष्ठ नाही. मस्किड्याने तर जीव कदरून टाकला बाई माय. कशात बी मस्किडीच निघायची तर. टाक लवकर, टाक लवकर, जाळ चाललाय. ए फुक रे फुक, आवरा पटापटा.
आपल्याला मसाले डबे ठेवायला काहीच नाही बाई.
काय ठेवायला
मसाले हे अशा भरण्या ते ठेवायला.
आता घरच नाही नीट म्हण तू भरण्या ठेवाय जागा नाही नीट. काय बोलतेत माहिती लेकरू, डोक्याला अजून डबल टिबल ताण यायचं. त्या पेटीतच ठेवावं लागतंय, नाही तर कुत्रे मांजरे झट देत.
त्याला आता फिट करून घ्यावी लागेल.
कुलूप बसवावं लागलं. उठवजा बापाला तू, बापाला उठा म्हणावं, भाकर केली वरण टाकले म्हणावं, जरा उठून फ्रेश व्हा थोडंसं, मग जेवण कर.
अरे घे जरा. हा बरं. पप्पा मम्मी, पप्पा उठून गेलेत बाई.
आ
मला त्याचे हात पाय थरथर कापायला लागले, त्याला थंडी वाजून यायला लागली, उठूनच गेले तर.
उठवावं लागन भाकर खायला. तूच काय कर, डाळ टाक, डाळीला फोडणी टाक. भाकरी झाल्या का माझ्या झाल्या, दोन चार भाकरीच करते नाश्त्या पुरत्या. आणि त्यांना कुठं बघते बायाकडं कुठं शिलाई राहिलेली आहे, एक दोन बायाकडं दिली तर बघते, त्या बी कुठं गावाला गेल्या जणू. त्यानं दिली शिलाई एक जणीकडं आहे, त्या आहे त्या दवाखान्यातून आल्या का नाही, त्या बी ऑपरेशनला गेल्या. मग ही करते दवाखान्यात नाही नाही कॅम्पावर डॉक्टरकडं, मग तवरचा म्हणजे तवरचा आराम पडायचं काय दिलं तरी.
आवरा घ्या पटकन आवरून पटापटा. मला बी झंपर शिवायचे आहे, तेवढे 10-5 रुपये तर झाले तर ती तर जीवाला आधार आहे. काम तर कुठं लागत नाही झाले, काम बी बघायचे. सगळ्या बायाच घरी आहेत, मला एकटीला कोण काम लावणार आहे? मी मग कामाला निघाले.
त्या काकू म्हणायला होत्या बघ, उद्या जायचंय कामाला, तुझी आई येणार आहे का?
झालं की 2-4 दिवस त्यांच्या महिन्यात त्या बी घरी आहेत, मी काय करावं.